हे गावठी तांदूळ आहेत, ते भिजत घातलेले आहेत. ते आपल्याकडे नसतील तर तुम्ही कोणताही तांदूळ दुसरा घातला तरी पण चालू शकेल. एक पाच सहा तास तांदूळ भिजवायचे आहेत, मग ते मिक्सरमध्ये ग्राइंड करायचे. ते त्याचे कप्पे करण्यासाठी हा ओला नारळ, गूळ आहे आणि वेलदोडा पूड आहे. खोबरं आपल्याला हवं तेवढं घ्यायचंय. गूळ थोडा याच्यामध्ये मिक्स करून बघायचा किती लागतो. वेलदोडा पूड टाकायची. आता आपण ghavan काढायला घेणार आणि त्याच्यामध्ये हे सारण भरणार आहोत. तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे. अशी सुरेख त्याला जाळी पडते. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एक दीड मिनिटातच त्याचं झाकण काढायचंय. खोबऱ्याचं सारण पसरवायचंय अर्ध्या भागामध्ये फक्त, आणि ह्याच्यावरती तो अर्धा भाग उलटवून ठेवायचा आहे. त्याचा एक कप्पा तयार झालेला आहे. अर्ध्या भागात हा ghavan घालायचा आहे. झाकण ठेवायचंय. झाकण काढून परत ह्या अर्ध्या भागावर आपण हे सारण पसरवून घेणार आहोत. आता हा जो अर्धा भाग आहे तो उलट.